स्वच्छता अभियानाला 10 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त येत्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात स्वच्छता ही सेवा विशेष अभियान राबवलं जाणार. केंद्रीय मंत्री मनोहरलाल खट्टर. अजित डोवाल आणि चीनच्या केंद्रीय परराष्ट्र सचिवांमध्ये बैठक. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेसंदर्भातील वाद मिटवण्याच्या दृष्टीने अधिक वेगवान प्रयत्न करण्याबाबत उभय देशांमध्ये सहमती. संयुक्त राष्ट्रांच्या संयुक्त सुरक्षा परिषदेत भारताला स्थायी सदस्यत्व द्यायला तसंच यासंदर्भातील प्रस्तावात संशोधन आणि सुधारणा करायला अमेरिकेचा पाठिंबा. आंदोलन आणि जनक्षोभाच्या पार्श्वभूमीवर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची राजीनाम्याची तयारी, मात्र राजीनामा नको, मागण्या मान्य करण्याची आंदोलनकर्त्या डॉक्टरांची भूमिका. कोलकाता घटनेच्या निषेधार्थ ममता बॅनर्जी यांच्यावर सामाजिक बहिष्कार घालण्याची राज्यपालांची घोषणा. कोणत्याही सार्वजनिक कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांसह सहभागी होणार नसल्याचं केलं स्पष्ट. 70 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत आरोग्य उपचाराचा लाभ देण्यासाठी विशेष आयुष्मान कार्ड दिलं जाणार. एका आठवड्यात योजना होणार कार्यान्वित. कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सीबीआय खटल्यात सर्वोच्च न्यायालयाकडून सशर्त जामीन मंजूर. अटक कायदेशीर असल्याचा न्यायालयाचा निर्वाळा. घटनात्मक पदावरील व्यक्तीने देशाच्या शत्रूंसारखी भूमिका मांडणं यापेक्षा अधिक निषेधार्ह काहीही असू शकत नाही. राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याप्रकरणी उपराष्ट्रपतींची अप्रत्यक्ष टीका. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी संविधान आणि आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात भाजपा आक्रमक. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपचं राज्यव्यापी आंदोलन. आणि दक्षिण आशियाई कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत भारताची चमकदार कामगिरी सुरूच.